नमस्कार, सारिका कुकिंग रेसिपीमध्ये आपले मनपूर्वक स्वागत आहे. तर आज आपण बघणार आहे ब्राऊन राईस कसा बनवायचा ते. आपण हा कुकरमध्ये बनवणार आहे. एकदम झटपट असा हा ब्राऊन राईस पुलाव होतो. तर व्हिडिओ लास्टपर्यंत नक्की बघा आणि तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर इथे मी 1.5 वाटी हे ब्राऊन राईस घेतलेले आहेत. याला तांबडे तांदूळसुद्धा असे म्हणले जाते. तर हे दिसायला असे गव्हासारखे असतात, एकदम पांढरे शुभ्र हे नसतात, थोडेसे चॉकलेटी कलरमध्ये सुद्धा हे असतात. तर अशा प्रकारचे हे 1.5 वाटी मी ब्राऊन राईस घेतलेले आहेत. याचा आता आपण पुलाव बनवणार आहे. एकदम झटपट आणि कुकरमध्ये बनवणार आहे, त्यामुळे 15 ते 20 मिनिटात हा पुलाव बनवून तयार होतो. तर काय काय साहित्य घेतले ते पाहूयात. तर इथे मी 4 ते 5 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. टमॅटो एक मीडियम आकाराचा चिरून बारीक घेतलेला आहे. एक मीडियम आकाराचा कांदा चिरून घेतलेला आहे. थोडेसे मटर घेतलेले आहेत, हिरवे मटर घेतलेले आहेत. काजू आणि शेंगदाणे आपल्याला थोडे लागणार आहेत ते घेतलेले आहेत. खाडे मसाले घेतलेले आहेत. एक दालचिनीचा तुकडा घेतलेला आहे, एक चक्रीफूल घेतलेला आहे, थोडेसे जिरे घेतलेले आहेत आणि 2 वेलदोडे घेतलेले आहेत. हे साहित्य आपल्याला फोडणीसाठी लागणार आहे. इथे मी बिर्याणी मसाला घेतलेला आहे, थोडंसं लाल तिखट घेतलेलं आहे 2 चमचे, चवीनुसार 1.5 चमचा हे मीठ घेतलेलं आहे आणि 1 चमचा हा बिर्याणी मसाला घेतलेला आहे. आणि इथे आपले हे तांदूळ आता स्वच्छ 2 ते 3 वेळा पाण्याने धुवून घ्यायचे आहेत. हे मी 2 ते 3 वेळा पाण्याने धुवून घेणार आहे. तर अशा प्रकारे हे जर बघू शकताय, धुतल्यानंतर थोडासा कलर हा पाण्याचा बदलतो, चॉकलेटी कलरचं हे पाणी होतं. तर हे आपल्याला सगळं काढून टाकायचं आहे आणि आपलं जोपर्यंत फोडणी होते तोपर्यंत आपण हे तांदूळ तसेच पाण्यात ठेवायचे आहेत, म्हणजे थोडेसे भिजतील ते. तोपर्यंत इथे मी थोडंसं तेल टाकलेलं आहे. त्या तेलामध्ये शेंगदाणे आणि काजू हे तळून घेणार आहे. तळून घेतल्यामुळे शेंगदाणे आणि काजूला एकदम टेस्ट खूप छान येते. यासाठी इथे मी शेंगदाणे आणि काजू आधी सर्वप्रथम तळून घेणार आहे. आता यामध्ये आपण टाकणार आहे खाडे मसाले. खाडे मसाले यामध्ये मी 2 वेलदोडे टाकलेले आहेत. यामध्येच टाकायचे आहेत अर्धा इंच ही दालचीन टाकलेली आहे, त्यामध्येच एक चक्रीफूल टाकलेलं आहे आणि आता टाकायचे आहेत लास्टला ते म्हणजे जिरे. खाडे मसाले चांगले तळल्यानंतरच जिरे टाकायचे आहेत, म्हणजे जिरे आपले करपणार नाहीत. त्यामध्ये आता टाकलेलं आहे 2 मसाल्याचे पान. तुमच्याकडे जर नसेल तर तुम्ही इथे तमालपत्रीसुद्धा वापरू शकता. तर यामध्ये हिरव्या मिरच्या चांगल्या तळून घ्यायच्या आहेत तेलामध्ये. आता मिरच्या चांगल्या तळल्यानंतर यामध्ये मी कांदा टाकलेला आहे. कांदासुद्धा थोडासा गुलाबी कलर येईपर्यंत चांगला तळून घ्यायचा आहे. चांगला कांदा तळल्यानंतर यामध्ये मी टाकलेला आहे टमॅटो. टमॅटो चांगला भाजायचा आहे. थोडासा भाजल्यानंतर यामध्ये टाकणार आहे मी हिरवे मटर टाकणार आहे.
मटर एक 2 ते 3 मिनटं तेलामध्ये हे परतून घ्यायचे आहेत. त्यानंतर टाकणार आहे आपण जे राहिलेले जे मसाले आहेत ते टाकणार आहे यामध्ये. तुमच्याकडे जर जास्त भाज्या असतील, गाजर असेल, बटाटा असेल ते सुद्धा तुम्ही यामध्ये टाकू शकता. पुलाव एकदम छान होतो. तर यामध्ये जे राहिलेले मसाले होते, बिर्याणी मसाला, लाल तिखट आणि चवीनुसार मीठ, हे सुद्धा मी आत्ताच टाकून चांगलं परतून घेतलेलं आहे तेलामध्ये. आणि काजू आणि आपण शेंगदाणे जे तळून घेतले होते ते यामध्ये मी टाकलेले आहेत. आता हे सुद्धा एक 2 ते 3 मिनटं हे परतून घ्यायचे आहेत. आता तांदूळ जो आपण भिजत घातला होता तो यामध्येच मी टाकून घेणार आहे. 2 ते 3 मिनटं हे सुद्धा ब्राऊन राईस आपल्याला यामध्ये हलवून घ्यायचे आहेत. पुलाव एकदम सुटसुटीत आणि मोकळा मऊसूत होतो, त्यामुळे तेलामध्ये 2 ते 3 मिनटं असंच परतून घ्यायचं आहे. तर यामध्ये 1.5 वाटी मी ब्राऊन राईस घेतले होते, म्हणजे तांदूळ घेतले होते. तर इथे मी 3 वाट्या हे पाणी घालणार आहे. आणि आता आपल्याला 4 ते 5 शिट्ट्या ह्या काढून घ्यायच्या आहेत. ब्राऊन राईसचा पुलाव खाल्ल्यामुळे आपले वजन वगैरे नियंत्रणात राहते, अजिबात वाढत नाही. तर इथे जवळजवळ मी 3 ते 4 शिट्ट्या ह्या काढून घेणार आहे, कारण की हे तांदूळ शिजायला फार वेळ लागतो. त्यासाठी तांदूळ थोडेसे भिजत ठेवले की लवकर शिजतात. तर इथे 3 ते 4 शिट्ट्या मी ह्या काढून घेतलेल्या आहेत. तर आता आपण बघूया आपला पुलाव कसा झाला आहे तो. तर इथे बघू शकताय मस्तपैकी आपला हा पुलाव झालेला आहे, व्यवस्थित असा शिजलेला आहे, मी बघून सुद्धा सांगू शकते. तर आता आपण ह्या एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. तर इथे बघू शकताय मऊसूत असा हा आपला पुलाव झालेला आहे.
तर आजची ब्राऊन राईस पुलाव रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. आणि रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. आणि असेच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी sarika cooking recipe पाहत राहा. व्हिडिओ लास्टपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.